महाप्रसाद घ्यायचा आहे. सर्व सेवा देणाऱ्यांना, देणाऱ्यांचे, तरुण मित्रांचे, सर्वांचे मनापासून आभार. तसेच महिला मंडळी, भजनी मंडळी यांचे सुद्धा मनापासून सर्वांना आपण सात दिवस अतिशय शिस्तीचं पालन करून कीर्तनामध्ये सर्वच बाबतीत आपलं कीर्तन दर्शवून दाखवलं. आदर्श आपल्या गावचा पुरुषोत्तम महाराज, महाराष्ट्रातले संत, त्यांनी आपल्या गावचं अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं वर्णन त्यांनी आपल्या सर्व माता भगिनींचं, पुरुषांचं केलेलं आहे. असंच आदर्श आपल्या गावचं टिकून राहावं. सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळी, युवक मंडळी, बालगोपाल, हाच आदर्श आपल्याला आपल्या गावामध्ये टिकवायचा आहे. त्याचं अनुसरण सर्वांनी करावं. समोर या, समोर या, इथे आवाज येत आहे. समोर स्टेजकडे जागा आहे. महाप्रसाद घेण्याकरता समोर यायचा आहे. महाप्रसाद घेण्याकरता समोर यायचा आहे. सर्वांना विनंती आहे, पुरुष मंडळींना महाप्रसाद घेण्याकरता समोर स्टेजकडे जागा आहे. पुरुष मंडळींना विनंती आहे, स्टेजकडे जागा आहे, महाप्रसाद घेण्याकरता त्यांनी यायचं आहे. हे आपले शेगावीचे राणा आहेत गजानन महाराज, त्यांना जो अपेक्षित असं स्वच्छता आणि शिस्तबद्ध जे पाहिजे तशा पद्धतीचा कार्यक्रम आपण गावकऱ्यांनी, महिला मंडळींनी, सर्वांनी इथं संपन्न केला आणि त्याचं एक आदर्श उदाहरण आपण घडवलं. असंच आदर्श आपल्या गावचं कायम राहावं अशी गजानन चरणी मी या प्रसंगी प्रार्थना करतो.
तू जेवण जाऊ.
ज्यांचा महाप्रसाद घेण्यात आला असेल महिलांची, त्यांनी ट्रॉलीमध्ये आपले बृहत पत्रवाळी ग्लास टाकायचा आहे आणि तिथं महाप्रसाद घेताना काही महाप्रसाद सांडला असेल तर समितीच्या वतीने मनापासून आभार.
मी आलो पाहिजे.
असंख्य विद्यार्थी घडवले ते सर इथं सेवा देत आहेत. त्यांचे ऊट सरांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो समितीच्या वतीने. जर महाप्रसाद सांडला तर तो शेवटी जाताना आपल्या पटवाळीमध्ये जमा करून ट्रॉलीमध्ये टाकायचा आहे आणि.